नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. कधी कधी आपल्या घरात सगळं व्यवस्थित असूनही मन शांत राहत नाही. कधी लक्ष्मी येते पण टिकून राहत नाही आणि प्रयत्न कितीही केले तरी जीवनात काहीतरी अडचणी आल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून स्वामींनी आपल्याला सांगितलेले आहेत 3 गुप्त उपाय. जर हे उपाय तुम्ही मनापासून केले तर तुमच्या घरात शांतता, लक्ष्मीचं आगमन आणि सुख आपोआप वाढायला लागते. म्हणून मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला उपाय सांगणार आहे. जो स्वामी भक्त आहे त्याने प्रत्येकाने ते उपाय करायलाच हवे आहेत असे स्वामींनी स्पष्ट सांगितलेले आहे. तो उपाय चुकवू नका, कारण तोच उपाय तुमच्या घराचं नशीब बदलू शकतो. म्हणून चला तर मग सुरू करूयात. कोणते उपाय आहेत स्वामींनी सांगितलेले? श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. मानवाने करायलाच हवेत स्वामी समर्थांचे घरगुती दिव्य उपाय. उपाय नंबर 1, प्रकाशाचा नियम. दिवा हा नशीब बदलतो. स्वामी म्हणतात, तुम्ही दिवा लावला तेव्हा प्रकाश बाहेर पसरत नाही, प्रकाश तुमच्या जीवनात पसरायला सुरुवात होते. दररोज संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान तुपाचा दिवा लावा. दिवा देवी लक्ष्मीच्या उजव्या बाजूला ठेवा. दिवा लावताना एकच वाक्य म्हणा, स्वामी समर्थ, माझ्या घरात प्रकाश आणि शांती नांदो. हा उपाय मानवाने करायलाच हवा, कारण प्रकाश हा देवतांचा मार्ग आहे. जिथे प्रकाश असतो तिथे अडथळे टिकत नाहीत. उपाय नंबर 2, मानसिक स्वच्छतेचा उपाय. 1 मिनिट मौन पाळा. स्वामी समर्थ म्हणतात, मनाची स्वच्छता केली तर घराची स्वच्छता आपोआप होते. रोज सकाळी 1 मिनिट मौन धरा. फक्त स्वतःचा श्वास ऐका, बस. त्या एका मिनिटात तुमचं एनर्जी, निगेटिव्हिटी, घाई, राग सगळं खाली बसतं. हा उपाय का करायचा? कारण मानवाचं मन शांत असेल तर घरात लक्ष्मी राहत असते. शांत मन हे सुखाचं पहिलं दार आहे. उपाय नंबर 3, लक्ष्मी आगमनाचा घरगुती तोडगा.
पाण्याचा शक्ती मार्ग. या उपायावर स्वामी समर्थांनी खूप जोर दिला आहे. रोज सकाळी घराच्या दारावर 3 शिंतोडे स्वच्छ पाण्याने मारा. हे करताना म्हणा, सुख समृद्धी माझ्या घराच्या उंबऱ्यावर स्थिरावो. हा छोटा उपाय छोटा वाटतो, पण नेहमी लक्षात ठेवा, देवी लक्ष्मी स्वच्छतेवर, शुद्धतेवर आणि साधेपणावर प्रसन्न होते. हा उपाय मानवाने करणं अत्यावश्यक आहे. उपाय नंबर 4, नामस्मरण कर्म, दुहेरी शक्ती. स्वामी स्पष्ट सांगून गेले, फक्त स्वामी म्हणत राहिलात तर चालत नाही. जे करता येतं ते मनुष्याने करायलाच हवं. रोज किमान 11 वेळा जय जय राघवेंद्र स्वामी समर्थाय नमः असं म्हणा आणि त्यासोबत एक छोटं काम करा, जसं की पाणी ठेवणं, आजारी व्यक्तीस फोन करणं, घरातील एक गोष्ट साफ करणं. हे नाम कर्म एकत्र केल्यावर जीवनात जलद बदल दिसू लागतात. उपाय नंबर 5, घरात पैशाचा प्रवास सुरू ठेवणे. लक्ष्मी तोडगा. हा उपाय अत्यंत शक्तिशाली आहे. पर्समध्ये 2 रुपये पिवळ्या कागदात गुंडाळून ठेवा. घरात धूप लावताना लक्ष्मी मातेचं नाव घ्या. कधीही पर्स रिकामी ठेवू नका. याला स्वामी समर्थ म्हणतात पैशाचा प्रवाह चालू ठेवण्याचा नियम. जिथे थेंबात पैसा असतो तिथे थेंबात लक्ष्मीचं आगमनही होतं. उपायांची शक्ती तेव्हा जागृत होते जेव्हा मानवाने ते करायला सुरुवात केली. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या घरात प्रकाश, शांती आणि लक्ष्मी यांचं आगमन कायम राहो. जय जय स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामींनी सांगितलेले उपाय आहेत, ते तुम्ही अवश्य करा. हे जर उपाय तुम्ही मनापासून केले तर तुमच्या घरामध्ये आनंद, शांतता, पैशाची वाढ नक्की यायला सुरुवात होईल आणि तुमचं घर आनंदाने भरेल. म्हणूनच शेवटी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.